कशी वाटली ओल्या नारळाची बर्फी? नारळी पौर्णिमा स्पेशल ओल्या नारळाची बर्फी या सर्वांनी मस्तपैकी खायला.
नमस्कार सगळ्यांना, नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि रक्षाबंधनच्याही सगळ्यांना.
रक्षाबंधन होते.
आजच बहिणीकडून, युट्यूब फॅमिलीकडून, आपल्या नीताताईकडून सगळ्या भावांना माझ्या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपलं चाललेलं आहे. मस्तपैकी आज नारळ फोडून असा छान अशी नारळाची बर्फी बनवायची आहे.
ओल्या नारळाची बर्फी.
हो, तर ही छान असं नारळ बारीक करून घेतलाय, असा चिरून घेतलाय. त्याला आता बारीक करायचा मिक्सरच्या पॉटमध्ये आणि नंतर बघूया आता पुढची रेसिपी.
ओके, त्याच्याकरता काय काय घेतलंय पण?
ते काय इकडे थोडंसं अजून त्याला थोडासा पाक बी करायचा आहे आपल्याला.
बर, हे साखर.
आणि थोडं साखर आणि पाणी एका साईडला ठेवणारे भाजत भाजत. आधी तुपात बारीक करून भाजून घ्यायचं. गावरान तुपात.
ओके, घ्या भाजून. तर मस्तपैकी हे असं खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे कसं आहे व्यवस्थित मस्तपैकी वड्या जुळल्या जातात.
अशा वड्या चांगल्या पडत्यात, अशा पडत्यात छान अशा वड्या.
हो, घ्या घ्या, बारीक करून घ्या.
लागतो या जरा.
तर मस्तपैकी आता गावरान तूप टाकलंय नीताताईनी आणि हे खोबरं परतून घ्यायचं का?
हा,
गावरान तुपामध्ये खोबरं परतून घ्यायचं मस्तपैकी. घ्या परतून. चला, मस्तपैकी असं खरपूस असं भाजून घ्यायचं आणि ब्राऊन कलर येस्तवर.
ब्राऊन कलर येस्तवर
आणि इकडं मस्तपैकी आता पाक पाणी ठेवले.
कराय पाणी ठेवले, टाकाय साखर.
बघा कसं ब्राऊन कलर आला आहे. ब्राऊन कलर येस्तवर मस्तपैकी खोबरं आपलं परतू परतू घ्यायचं बारीक केलेलं आहे. इकडे साखर आणि पाणी पाक करायला ठेवले.
साखरेचा पाक करायला ठेवलाय मित्रांनो, हे बघा. आणि आता चांगला छान असा लय घट्ट म्हणजे तार तार व्हायच्या आतच हे करायचा, जास्त दगड बनवून द्यायचा नाही, नाहीतर मग ते एक जीव व्हायचा नाही. आणि लय पातळ बी ठेवायचा नाही, म्हणजे वड्या चांगल्या पडत्यात.
बर बर, ओके. कसं वाटतंय?
मीडियम गॅसवर खोबरं चांगलं भाजून घ्यायचं, मीडियम गॅसवर, जास्त फास्ट.
ब्राऊन कलर खोबरं भाजून घेतलं. इकडं पाकाची सिस्टीम आहे का? चला,
असं ताटाला छान असं तूप लावून घेतलं,
का बरं?
वड्या छान होतात आणि खाली चिटकत नाहीत.
ओके.
बघा आता अशी चिकटपणा यायला लागलाय, असं चिटकलं पाहिजे हाताला. हे बघा, असं थोडंसं घट्ट असं झालं त्याच्यामध्ये वतायचं, म्हणजे जास्त गुळी नाही येऊन द्यायची, म्हणजे पाक नाही पूर्ण करायचा लाडूला बनतो तसा थोडंसं नरम असं हे ठेवायचं.
झालं आपलं पाक तयार. घ्यावं करून.
आता ह्याच्यामध्ये वतून पूर्ण आणि परतायचे आपल्या त्याच्यामध्ये चांगला एक जीव करून घ्यायचा आहे.
साखरेचा पाक वता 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 वता. झालं का बर्फीचं सारण झालं का तयार?
झालं की काय पाक वाचला ह्यात आता.
झालं. हो.
थोडंसं अजून थोडंसं ओलसरपणा थोडा कमी झाला की थापून घ्यायचं लगेच त्याला.
ओके.
कडे वतून घ्यायचं ताटामध्ये. ताटामध्ये ओतले आणि मस्त अशा आता थोडं थंड झाले की वड्या पाडून घ्यायच्या. झटकेपट घरच्या घरी वाला नारळाची बर्फी अशी बनवायची. तुम्ही सांगा की किती वेळ लागतो या. एक कापून दाखवायची आधी.
कसं मस्तपैकी ताटामध्ये थापून घेतले. आता थोडं थोडं थंड व्हायला लागलं की आपण त्याच्यावर मग काप मारून घेऊ.
थंड झालं आणि वड्या पाडून घेऊ.
वड्याचं तेच घेऊ, वड्याच्या आकाराचे काप मारून घेऊ. नंतर मग आपण ते काजू बदाम त्याच्यावर टाकूया.
अशा छान अशा वड्या पाडून घेते बघा उलताने मी.
घ्या घ्या.
तर असा प्लेन चाकू असला ना वड्या चांगल्या पडतात.
हो, घ्या पाडून.